महाराष्ट्राच्या विधानसभेत शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी व समाजातून नेहमीच दुर्लक्षित व उपेक्षित असणारा दिव्यांग बांधव यांचा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बुलंद आवाज म्हणून ओळखले जाणारे माननीय आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली 8 ऑगस्ट रोजी विभागीय आयुक्त कार्यालय औरंगाबाद येथे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये असंख्य शेतकरी, शेतमजूर व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. खालील मागण्यांसाठी हे आंदोलन पुकारले होते. या मोर्चातील प्रमुख मागण्या म्हणजे स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी तातडीने मंजूर करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, तसेच पेरणी ते कापणीपर्यंतची सर्व कामे MRGS किंवा राज्याच्या रोजगार हमी योजनेअंतर्गत करण्यात यावीत. त्याचबरोबर कांद्याला हमीभाव देऊन नाफेडचा हस्तक्षेप बंद करावा, शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन पुढील 2 वर्षासाठी कर्जाची मुद्दल व व्याजात 50% माफी द्यावी, दिव्यांगांना प्रतिमाह 6,000 रुपये सामाजिक सुरक्षा वेतन, स्वतंत्र घरकुल योजना, स्वतंत्र स्टॉल धोरण, म्हाडा मध्ये 5% आरक्षण देऊन दिव्यांग वित्त महामंडळ कर्जमाफी, विना मॉर्गेज कर्ज वाटप करण्यात येऊन तसेच अंत्योदय योजनेचा लाभ देण्यात यावा. त्याचप्रमाणे घरकुलासाठी 5 लक्ष निधी असावा, शहर आणि ग्रामीण भागात समान निधी देण्याचे धोरण आखावे. त्याचबरोबर शहीद परिवार, माजी सैनिक, हुतात्मा स्मारक व गडकिल्ल्यांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करावे इत्यादी मागण्यांसाठी प्रहार संघटनेमार्फत आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड महामोर्चाचे आयोजन आज करण्यात आले होते. या मोर्चाचे वैशिष्ट्य म्हणजे मोर्चेकरी आंदोलकांच्याकडून प्रचंड मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली होती. पाऊस पडत असताना देखील या मोर्चाला शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग बांधव यांनी हजारोंच्या संख्येने सामील झाले होते.
भेटलं पाहिजे का नाही भेटलं पाहिजे? दिव्यांगाला घरकुल भेटलं पाहिजे का नाही? शेतकऱ्याला हमीभाव भेटला पाहिजे का नाही? आपल्या प्रमुख मागण्या आपल्याला मान्य करायच्याच आहे. इथं वरती थांबलेल्यांनी खाली यावं, सर्वांना विनंती आहे, कारण ही जागा कमकुवत आहे, त्या फळ्या एवढ्या मजबूत नाहीये. आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे. चला चला. आणि सर्वांना विनंती करतो की स्टेजवरती आपण सहकार्य करावं. स्टेजवरती फक्त 5 व्यक्तीची जागा आहे आणि भाऊ येण्याच्या अगोदरच हात व्यक्तीवरती आहे. फळ्यांचा विचार करावा आपण. प्रहार जनशक्ती पक्षाचा, शेतकरी एकजुटीचा, दिव्यांग बांधवांचा.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.